Audio Jungle.
माझं नाव श्वेता देशमुख आहे आणि ॲज अ ब्युटिशियन म्हणून मी काम करते आहे. साधारण तीस वर्ष झाले मला या क्षेत्रात काम करत असताना आणि मला खूप आनंद होतो की जे क्षेत्र मला आवडीचं आहे त्या क्षेत्रात मी काम करते. ॲक्च्युली लग्नाच्या आधीच माझ्या आईने मला सांगितलं की तुझं ग्रॅज्युएशन झालं आहे, पण तू काहीतरी कर की जेणेकरून तुला त्याच्यात ॲज अ करिअर म्हणून तुला त्याच्यात सा व्यवस्थित वाव मिळाला पाहिजे, भलेही ते जॉब असेल किंवा बिझनेस असेल. तर मला नेमकी कलेची आवड होती किंवा ब्युटी क्षेत्राची आवड होतीच आणि म्हणूनच मी विचार केला की आपण पार्लरचा मी कोर्स करावा आणि साधारण एज ऑफ ट्वेंटी वनला मी पार्लरचा कोर्स केला आणि त्याच्यानंतर लगेचच मी कामाला सुरुवात केली. हे क्षेत्र महिलांसाठी खरंचच छान आहे, कारण ह्याच्यात असं आहे की कालांतराने याचं हेच म्हणजे वाव मिळतोच आहे कालांतराने, काही ना काहीतरी गोष्टी नवीन याच्यात निर्माण होतात आणि त्याच्यामुळे त्या गोष्टींचा आम्हाला पण उपयोग होतो की आम्ही त्या ॲडॉप्ट करत चाललेलो आहोत. त्याचं पण आम्हाला शिक्षण एक्स्ट्राचं घ्यावं लागतं आणि त्या हिशोबाने आम्हाला ती सर्व्हिस द्यावी लागते. पण ती सर्व्हिस देण्याच्या आधी त्याचं अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे याचं अपडेट राहणं हे खूप गरजेचं आहे आणि ते चालूच असतं, म्हणजे कंटिन्यू ते चालूच असते ही सायकल आणि फॅशन येत जाते आणि काही ना काहीतरी नवीन इन्व्हेंट होत राहतं आणि आपण अपडेट राहत गेलं तर तुम्हाला या गोष्टीत कधी मागे फिरण्याची गरज पडणार नाही.
आता नवीन
नवीन जे कस्टमर येतात तर त्यांना बऱ्याचदा आता नेल आर्टचं एक नवीन क्रेज आहे किंवा हेअर कलरमध्ये खूप काही केलं जातं, हायलाईट्स म्हणा किंवा कलरिंग म्हणा किंवा नवीन त्यातल्या पण हेअरच्या ट्रीटमेंट आहेत, तर त्या ट्रीटमेंटला आत्ता खूप स्कोप आहे. स्किनबरोबर हेअरला तर खूपच डिमांड आहे, तर त्याच्यामुळे आम्ही तेही शिकतो आणि त्याचंही आम्ही सर्व्हिसेस देत.
चाललेलो आहोत.
कस्टमरसुद्धा आत्ता काही ना काहीतरी नवीन ते पाहतच असतात, ते ते इन्स्पायर होतात मॉडेलपासून किंवा ॲक्टरपासून आणि मग तिथून तो फॅशनचा ट्रेंड चालू होतो. मग त्यांनाही वाटतं की आपण हे करून पाहावं किंवा तो एक मार्केटमध्ये एक न्यू फॅशन आलेली असते आणि त्याची ते डिमांड करतात. पण त्याच्या आधीच आम्हाला प्रिपेअर राहावं लागतं की ते आपल्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी आपण ते सर्व्हिस देता आली पाहिजे. ॲक्च्युली जी होम सर्व्हिस हा प्रकार आहे तर ठीक आहे की लेडीजला क्लायंटच्या दृष्टीने की चला बाबा मला घरात थांबून मी हे सगळं सर्व्हिस घेते आहे, हा एक बेनिफिट त्यांना वाटतो, पण ते ते ह्याचं नाही आहे. Because ह्याच्यात असं असतं की ती जी सर्व्हिस द्यायला मुलगी आलेली असते ती एक सर्वंट म्हणूनच असते आणि तिने जर काही गोष्टी केल्या तर तुम्ही कोणाला काही बोलू शकत नाही, होल्ड कोणाचा नसतो त्यावेळी. तर त्यापेक्षा तुम्ही जेव्हा हे या प्रकारचे आमचे सेटअप असतात ब्युटीचे किंवा सलूनचे सेटअप असतात, तर तिथे ओनर असतो, रिस्पॉन्सिबल पर्सन तिथे उभा असतो, तर तिथे तुम्ही क्लायंट लगेचच काही गोष्टी बोलू शकतात आणि त्या सर्व्हिसेस तुम्हाला ऑन the spot ताबडतोब तशा प्रकारच्या मिळू शकतात. त्यामुळे सलूनमध्ये जाऊन हे सर्व्हिस घेणं हे जास्त मला तरी बेटर वाटतं.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना तुम्ही काय संदेश देता?
आता आठ मार्चला महिला दिन जो आहे तर महिलांना मी हेच सांगेन की तुम्ही घरात बसून राहू नका आणि कार्यरत राहणं खूप गरजेचं आहे. तुम तुम्ही तुमचं क्षेत्र चूज करा, काहीच हरकत नाही आहे, बट त्याच्यात तुम्ही प्रॉपर तुम्ही ट्रेन व्हा, त्याच्यात न तुमचं चांगलं क कला किंवा कोणतेही गुण असले तरी तर तुम्ही त्याच्यात स्टेबल व्हा. एक एम ठेवा, एक गोल तुमचा असला पाहिजे आणि तिथे तुम्ही पोचलात पाहिजे की जेणेकरून तुम्ही तुमच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. अशा गोष्टी तर आपण पाहिलं की अगदी भारताची राष्ट्रपती महिला आहे किंवा पहिली डॉक्टर आनंदी जोशी त्या आहेत, नंतर पहिली शिक्षिका जी आहे ती सावित्रीबाई फुले. तर या पद्धतीने त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे आणि सर्व महिलांनी हा विचार करूनच पुढे गेलं पाहिजे की त्या पुढे गेल्यात तर त्यांची फॅमिलीसुद्धा त्यांच्या लेवलला पुढे जाऊ शकते. आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि एक स्टेबल राहणं, स्वतःचं सामर्थ्य दाखवणं हे खूप गरजेचं आहे. आणि महिला दिनानिमित्त मी सगळ्या सर्व महिलांना माझ्यातर्फे शुभेच्छा देते.
Audio Jungle.